शेतकरी बांधवांनो, परत एकदा आपणा सर्वांना माझा सप्रेम नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, थोड्या वेळ अगोदरच मी आपणास माहिती दिली होती की अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या आणि केवायसी झालेल्या सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर सोबतच काही जे शेतकरी जे आहेत फळ पीक विमा धारक शेतकरी, या शेतकऱ्यांकरिता सुद्धा एक दिलासादायक आणि आनंदाची बातमी समोर निघून आलेली आहे मित्रांनो. आज दिनांक बावीस रोजी जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे त्या निर्णयानुसार फळपीक विमा अंबिया बहार चोवीस पंचवीस या शेतकऱ्यांकरिता जे विमा होता त्यापैकी अग्रिम विमा थोडाफार शेतकऱ्यांना मिळाला होता. राज्य शासनाने त्यांच्या हिश्श्याचा जो हप्ता वितरित केला होता कंपन्यांना त्यावेळेस, परंतु त्यानंतर बरेचसे शेतकरी या अंबिया बहार विम्याच्या लाभापासून वंचित होते आणि त्याच्या प्रतीक्षेमध्ये होते. तर मित्रांनो, आज निघालेल्या शासन निर्णयानुसार ही जी फळपीक विमा योजना आहे जी सव्वीस जिल्ह्यामध्ये राबवली जात आहे, त्यामध्ये जवळपास आंबा, चिका, चिकू, केळी, मोसंबी, डाळिंब, सीताफळ, संत्रा, द्राक्ष, लिंबू असे जे फळं आहेत ज्या फळांकरिता पीक विमा योजना राबवलेली जाते त्या सर्व योजनेमधील बऱ्याचशा उन्हामुळे, काही गारपिटीमुळे अशा वेगवेगळ्या कारणामुळे जी संत्राची आणि वेगवेगळ्या फळांची गळ झालेली होती मित्रांनो, त्या सर्व संत्राधारक शेतकऱ्यांना आणि बाकीचे जेवढे काही फळ वगैरे आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना या योजनेद्वारे त्यांना काहीतरी मोबदला मिळावा, अनुदान मिळावं याकरिता या अगोदर सुद्धा जवळपास एकशे एकोणसाठ कोटीचा वाटप झालेला होता, म्हणजे तीनशे चौऱ्याहत्तर कोटीपैकी मित्रांनो. परत आता आज दोनशे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाखला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि याच्यानंतर सुद्धा काही उर्वरित शेतकरी राहतील तर त्यांना त्या शेतकऱ्यांकरिता शासनाने कंपनीला बारा कोटी देणे आहेत मित्रांनो. ते जे जेव्हा कंपनीला पैसे मिळतील त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना सुद्धा लाभ मिळेल. परंतु आता जे शेतकरी आहेत मित्रांनो मित्रांनो जे दोनशे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख या रुपयाला जी मंजुरी मिळालेली आहे, ज्यापैकी भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz, Future General आणि युनिव्हर्सल संपो या चारही कंपन्यांना हा निधी हा हप्ता वितरित केल्या गेलेला आहे मित्रांनो. त्यामुळे आता ज्या खूप दिवसापासून प्रतीक्षेमध्ये होते शेतकरी त्या सर्व पात्र लाभार्थ्यांना, त्या सर्व शेतकऱ्यांना फळपीक विमा योजनेचा आंबिया बहार दोन हजार चोवीस पंचवीसचा पीक विम्यापोटी जे अनुदान मिळत असते ते आता लवकरच त्यांच्या खात्यावर जमा व्हायला मार्ग मोकळा झालेला आहे मित्रांनो. तरी सुद्धा हा पैसा जवळपास त्यांच्या खात्यावर दिवाळीच्या आसपास जमा होऊन जाईल मित्रांनो. ही होती फळ पीक विमा धारक शेतकऱ्यांकरता एक आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट मित्रांनो. आपणा सर्वांना ही माहिती कशी वाटली मित्रांनो हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा मित्रांनो आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. फेसबुकवर फॉलो करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि आपण सर्व शेतकरी बांधवांना, शेतकरी पुत्रांकरता ही माहिती पोहोचावी, विश्वासार्ह माहिती पोहोचावी, सर्वात अगोदर पोहोचावी याकरिता माझ्या व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. मित्रांनो धन्यवाद मित्रांनो.